नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी कोशिंबिरीचा एक प्रकार दाखवणार आहे, ते म्हणजे कोबीची कोशिंबीर. चला तर मग कोबी हा स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेला आहे आणि आता हा कोबी आपण चिरून घेणार आहोत. आता त्यामध्ये मी काय काय वापरते हे बघा. यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची यामध्ये मी फोडणीला वापरणार आहे. तर चला आता आपण हा कोबी चिरून घेऊया. आता मी कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कोबीची कोशिंबीर ही नेहमी खाल्ली पाहिजे, कारण कच्चा कोबी हा शरीरासाठी खूप चांगला असतो, अगदी पौष्टिक असतो आणि कच्चा कोबी खायला मुलं नकार देतात. त्यामुळं अशा प्रकारे जर तुम्ही करून दिलं तर मुलंसुद्धा ही कोशिंबीर आवडीने खातात. तर आता या कोबीला आपण फोडणी देऊन घेणार आहोत पहिल्यांदा आणि यामध्ये फोडणीमध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि हळद आणि जिरे वापरणार आहोत आपण. आता याला फोडणी देऊन घेऊया आपण पहिल्यांदा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का? आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आपण आता ही फोडणी करून घेऊया. आता आपली फोडणी तयार झाली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण फोडणी त्याच्यावर टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये मी काय काय वापरते हे तुम्ही बघा. आता फोडणी दिल्यानंतर आपण त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा दही टाकून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा दही आणि 1 चमचा दही आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहोत आपण त्यामध्ये. थोडीशी अर्धा चमचा आपण साखर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकू आणि व्यवस्थित आपण आता ते कालवून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा शेंगदाणा कूट टाकायचा आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता अशा प्रकारे आता आपण ही सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे अगदी झटपट अशी आपली ही कोबीची रेसिपी, कोबीची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.